जांभळी येथे राजर्षी शाहू महाराज सभागृह या ठिकाणी संविधान प्रसारक प्रशांत भास्कर व त्यांचे सहकारी मित्र यांच्या वतीने संविधानाचे महत्त्व, शिक्षणाचे महत्त्व गाण्याच्या माध्यमातून कार्यशाळा घेऊन बौद्ध समाज जांभळी या ठिकाणी सांगण्यात आले. यावेळी महिला, मुली तसेच युवा कार्यकर्ते रमेश नवले, दलित पॅंथर शाखा अध्यक्ष राकेश कांबळे उपस्थित होते. चांगभलं न्यूजसाठी जांभळीहून आमचे प्रतिनिधी कबीर कांबळे.
फुलू लागल्या कळ्या कोवळ्या,
फुलू लागल्या कळ्या कोवळ्या,
फुलू लागली फुले ग,
फुलू लागली फुले ग.
आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले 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 ग.
ओढ ज्ञानाची वाढली,
ओढ ज्ञानाची वाढली,
शाळा पोरांची काढली,
शाळा पोरांची काढली.
ओढ ज्ञानाची वाढली,
ओढ ज्ञानाची वाढली,
शाळा पोरांची काढली,
शाळा पोरांची काढली.
तेव्हापासून शिकू लागली,
तेव्हापासून शिकू लागली,
तेव्हापासून शिकू लागली,
तेव्हापासून शिकू लागली.
बहुजनांची मुले ग,
बहुजनांची मुले ग.
आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले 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 ग.
ज्या महान क्रांतीमुळे,
ज्या महान क्रांतीमुळे,
समतेशी नाते जुळे,
समतेशी नाते जुळे.
त्या क्रांतीची थोर पताका,
त्या क्रांतीची थोर पताका,
अजून गगनी डुले ग.
अजून गगनी डुले ग.
आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले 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 ग.
आज वामनची बाईल,
आज वामनची बाईल,
गीतक्रांतीचे गाईल,
गीतक्रांतीचे गाईल.